नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवणार आहोत रताळ्याच्या घाऱ्या. चला तर आपण आपलं साहित्य पाहून घेणार आहोत. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यानंतर स्वादासाठी वेलची पूड आहे, चवीसाठी मीठ, पांढरे तीळ, गूळ आणि एक मोठं रताळं घेतले आणि त्यानंतर आपल्याला फ्रायसाठी लागणार आहे तेल. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. जे आम्ही रताळं घेतले ते मी एक सोलून घेते, बॉईल करून घेतलंय ते छान असं सोलून घ्यायचंय. आपण रताळं सोलून घेतले ते आता आपण मस्त असं छान स्मॅश करून घेणार आहोत. आपलं रताळं स्मॅश झालेलं आहे. त्यानंतर आपण गूळ घेतला होता तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. ते सुद्धा छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. दोन्ही छान असे मिक्स झाले पाहिजेत. तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा ते स्मॅश करू शकता. आपलं रताळं आणि गूळ छान असं मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जो गव्हाचं पीठ घेतलं 1 वाटी ते मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर चवीपुरतं मीठ, वेलची पूड, छान असं हे मळून घ्यायचंय. आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, ते सुद्धा मी थोडं घालून आपलं पीठ मळून घेते. छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आणि त्याच्या घाऱ्या पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे मी छोटे छोटे गोळे करून घेते.
आपण जे गोळे केले त्याच्या आपण आता छान अशा मस्त आपल्या घाऱ्या पाडून घेणार आहोत. त्याआधी मी एक प्लास्टिक घेतले जेणेकरून आपल्या घाऱ्या चिपकू नये यासाठी, कारण आपण पीठ लावणार नाही आहोत. आता मी त्या प्लास्टिकला थोडं तेल लावून घेतलंय आणि ह्या घाऱ्या थोड्या अशा लाटून घेते. बघू शकता मी अशा प्रकारे ह्या घाऱ्या लाटून घेतल्या आहेत. आपला परफेक्ट असा शेप येण्यासाठी आपण तो कटआउट सुद्धा करू शकता. तुम्ही मी या वाटीच्या साहाय्याने कट मारून घेते जेणेकरून आपल्या घाऱ्या अशा मस्त गोल आकारामध्ये येतील. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या म्हणजे घाऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता त्यावरती आपण जे सफेद तीळ घेतले होते ते मी अशा प्रकारे थोडे प्रेस करून घेते. तुम्ही जेव्हा पीठ मळता त्यामध्ये सुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. आपल्याला आपल्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत, त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याआधी मी आपलं गॅस चालू करून घेते. कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये तेल घालून घेते. तेल छान असं गरम होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण या आपल्या ज्या तेल छान तापलेलं आहे, आता आपण त्यामध्ये आपल्या ज्या घाऱ्या आहेत त्या तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या ह्या रताळ्याच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. त्या तुम्ही दुधासोबत किंवा दह्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.